आपल्या ठाण्यामध्ये भेटतोय तंदूर वडापाव, चिपळूण स्टाईलचा तंदूर वडापाव.
अहो ताई, चिपळूणचा तंदूर वडापाव, चिप चिपळूणचा का तर
हो हो दादा, चिपळूणचा तंदूर वडापाव, कारण तो युनिक आहे, स्पेशल आहे आणि मी पण चिपळूणची आहे.
कुठे मिळतोय हा?
हा वागळे इस्टेट ठाणेमध्ये. चला या, तुम्हाला बनवून दाखवते. गणपती बाप्पा मोरया. चला आपण बनवूया आता वडापाव. आता आपण नॉर्मल वडापाव बनवूया. अं, मी चिपळूणची प्रणिता पवार. तसं माझं शिक्षण हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे, पण मला छो छोटासा एक छोटासा बिझनेस चालू करायचा होता, म्हणून मी वागळे इस्टेटमध्ये आशा रायटीला शुभारंभचा स्टॉल ओपन केला आहे तंदुरी वडापावचा. तिथे शक्यतो गरम वडापाव इथेच भेटतो. मी एक कस्टमर आल्यावर गरम गरम वडापाव काढून देते. अं, मी आता ह्याला बटर लावते. हे बटर लावून ग्रिल करणार आपण. स्टॉल माझा तीन ते दहा वाजेपर्यंत चालू असतो.
दुपारी तीनला लावतेस.
हो, दुपारी तीन ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत.
आणि जेव्हा हॉटेल मॅनेजमेंट करून व्यवसायात आलीस तेव्हा घरच्यांचा कस कसा सपोर्ट होता?
अं, घरच्यांचा सपोर्ट होता की तू कर, आम्ही तुला सपोर्ट करू, तुला काय हेल्प लागली तर आम्ही सगळं करू.
अच्छा, आता एकटीच हा स्टॉल सांभाळतेस?
हो, चला आता आपण पाव रेडी करूया. पाव मी मधून कट केलेत. आता आपण टाकू तंदुरी सॉस. आपण एकदम भरभरून टाकणार ह्याच्यात सॉसेजेस, मेयो, चीज. आणि कस्टमर येतात ना तर भरभरून येतात, मित्रांना पण घेऊन येतात. हा आपला स्पेशल मसाला आहे. आता आपण अनियन टाकूया. आता आपण गाजर बीट, आता आपण तंदुरी सॉस. आपल्याकडे तीस रुपयापासून स्टार्टिंग वडापाव भेटतो. क्लासिक वडापाव, पेरी पेरी आहे, चीज आहे, शुभारंभ आहे, चिपोतले आहे आणि शुभारंभ स्पेशल पण आहे. चीज ग्रीस ग्रिल करून. हा अमूल चीज आहे. आता ह्याच्यावरती जाणार आहे चीज सॉस. आता हा वडापाव जाणार भट्टीवर आपला ग्रिल व्हायला. आता आपला वडापाव झालाय, आता आपण सर्व करूया. चला आता आपण प्लेट सजवूया. आता आपण टाकूया cheese sauce, sorry tandoor sauce. आता आपण टाकूया कॉर्न. हा घ्या आपला शुभारंभचा चीज तंदूर वडापाव.
वाह मंडळी, वागळे इस्टेटमध्ये आपल्याला गरमागरम समोरासमोर बनवून मिळतोय चीज तंदूर वडापाव. आणि आधी थर्टी रुपीजपासून स्टार्ट आहेत. आणि कुठे मिळेल मंडळी तर शुभारंभ स्टॉलला. बहिणी बहिणीचा व्यवसाय आहे, अगदी हॉटेल मॅनेजमेंट करून एक छोटासा व्यवसाय टाकलेला आहे. चव तर नक्कीच चाखली पाहिजे. ट्राय करूया मंडळी, तुम्ही पाहू शकता फुल्ली लोडेड आहे आणि वर्थ आहे. ट्राय करूया.
हम्म वा, तंदूर केल्यामुळे जी चव आहे ना ते लाजवाब. हम्म
अरे हा देते.
ठाणे भागात राहत राहत असाल ना तर नक्की भेट द्या. खाली मी ॲड्रेस दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. आणि दूर जर जर राहत असताल तरी ठाण्यात आवर्जून या आणि नक्की ट्राय करा शुभारंभाचा हा तंदूर वडापाव आणि हा मेहनती बहिणींना नक्कीच साथ द्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata, bye bye, take care, see you.